अमाय निर्मलाबाई अं, घरची नवरीन सून गिन सोडून पोरग पाहुणे धावणे सोडून आमच्या घरी आली अं, काहून हो? काय काम पडलं हो हां तुले का अं, पाहुणे वाहुणे सोडून अं, अं, इथं आली हो? निर्मलाबाई, काय झालं? काय झालं का? काही कामधाम आहे का? येऊ का मी सोबत? अहो पागले, येऊ काय म्हणतं? मग येऊ नाही तर काय? हा, एकटं माझ्याच पोराचं लग्न आहे का? त्या पोरीचं लग्न नाही का? आणि पंगत वरात आ अं, अं, वरात पंगत द्या नाही लागेल का घरी आता? हा, आणि ते तिथं करा असं आले मी किती कुठं कुठं पाहू? आणि ज्योती आली तर ज्योती तर माहीत आहे तुला पहिलेपासून कशी आहे तर. आणि तिच्या नवऱ्याला काय समजते एवढं एवढं काय ते अं, अं, तेवढं त्याले. आणि सूरज करे, पण सूरज आता स्वतःच अं, हे आहे तर तो काही इकडं तिकडं गेला वाटते असं काही कुठं तरी. अं, रोशनी आहे घरी आणि अं, रोशनीचे बाबा आहे बी, रोशनीचे बाबा सांभाळून राहिले, पण बाहेरचं सांभाळून राहिले. तर तू म्हणलं बाकीच्या बायाला घेऊन ये ना. हा, ये ना. अन जेवण घेऊन अं, आता वरात मंगन की द्या नाही लागेल का? हा, तर थोडंसं ये ना मग. हा, ये ना घरी. कालपासून दोघे भाऊजे आजे नवरीन सार केली तेव्हापासून तर इथंच आहे. हा, इथंच राहिले घरी. एक वेळा तरी येऊन पाहिलं का नाही रे? ह्या दया नाही येऊन पाहिलं नाही, तू नाही येऊन पाहिलं, काहीच नाही. आमच्या घरी पोट पोरगी पाठवून दिली तर पाठवूनच दिली. बरं, या आले नाही. आता गावगाड्यात आहे ना, काय दूर असतं तर काहीच नाही बा, पण गावात आहे ना, यायला पाहिजे. हा, तू ना मला शेवटी ते आल्या घरी या लागलं सर्व पाहुणे सोडून. सांग बरं, सांग बरं व. जा तू सगळ्या बायाले बोलून घेऊन ये. हा, स्वयंपाक पाणी झालेलाच आहे सगळा. आता किती चारा वाजले असन. जा ये घेऊन आणि बायाले घे सांग थोडस हाती पदरी करायला होऊन जाते बाया बी मग. आणि माणसाले सांगून दे त्याच्यावाल्या. जा बरं जा, मी जातो घरी, पाहुणे घेऊन ये आहे सगळे. तर मग तैची सांगते नाही का? आ किती वेळची आम्ही आता नाश्ता गिस्ता पोहे गिहे बनवले, अ, खाल्लो पिल्लो. आता सकाळीचा स्वयंपाक अ, बनवला ते बी खाल्लो. आता अन तुला सांगायला नाही पाहिजे होतं का तईचं? अहो, अर्धे पाहुणे गेले, अर्धे जास्त पाहुणे गेले. लग्न झालं, आम्ही काय करू म्हणे राहून, हळदीपासून आलेले होते आणि गेले ते. आता मग अं, त्याले मन मन म्हणूनही किती म्हणणार आहे. शेवटी ते कामाधामाचे, कोणी नोकरी पाणीवाल्याचे राहते काय हो? आणि त्याला माहीत आहे का दोन्ही परती केलेलं आहे बा. आता आता रिसेप्शन फिसेप्शन तर काही आहेच नाही, म्हणून मग ते चालले गेले. तर मी म्हणून मी वाटच पाहून राहिली, तुझी घरी येशीन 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 येशीन, तू काही आली नाही. आता लग्ना फग्नात अं, सर्व बायासोबत बरोबर बोलायला भेटलं नाही, काही नाही काही नाही. तर तू बी आली नाही घरी. हा, तुला काही आता बोलावणं पाठवू का मी? हा, तुला बोलावणं पाठवू का? तुला नाही समजायला पाहिजे. पैसे काय पहिले कसे पटकन येत होते, आता पोरगी दिली तर येऊनही नाही राहिली. बाई, एका दिवसात किती फरक पडला. <laughs> काय करावं बाई, हा अजून सामर्थ्य दिल्ली बाकी आहे. एका दिवसातच तू माझ्या घरी येणं जाणं सोडलं हो छंदा. अहो, तसं नाही बिचारे, पाहुणे पाहुणे होते त्या घरी, बरं नाही वाटे काय बा म्हटलं या म्हणून मग आलो नाही, आम्ही घरीच बनवला स्वयंपाक. बरं चाल, हे सांगतो मी सर्व बायाले, अं, दया आहे घरी, अं, मी सांगून देतो सर्वाले, सर्वाले सांगतो, जातो बायाले भेटायला जातो आणि सांगतो. रोशनी की बरी आहे तिची तब्येत? हो, आता मी कालपासून तिला पाहिलंही नाही, नवरीन गेली तेव्हापासूनची. आणि काल तर आम्ही थकूनच होतो आणि असं काही या म्हटलं, झालती गेली ती इच्छा, पण मी म्हटलं अजून तू म्हणशील बा पाय बा पोरीशिवाय गमतही नाही, जसं वनात दिल्यासारखी करते असं म्हणशील बा म्हणलं, म्हणून मी आली नाही. मग होय बिचारी माझी इच्छा, एक चक्कर तिकडून मारा मारा, पण मग आणि जाऊ दे म्हणलं आणि जाऊ दे म्हणलं मग. म्हणून तर म्हणलं का तुला डोकंच नाही आहे. हा जाऊ द्या म्हणलं, जाऊ द्या म्हणलं, काय बाई आहे व. हा आणि एका दिवसात तुझी पोरगी काय मायावाल्या घरी अं, हे होणार आहे का काही पण? हा याच कधी बी पाहिले त्यात काय, आणि एका दिवसातच काय तब्येत बिघडणार आहे का तिची वाली? आणि काल काय झालं? काल काय झालं तिच्या पो पोटदुखी म्हणते, काल काय झालं? अहो लय पोटदुखी बिचारी तिचं, काल लय पोटदुखी, डॉक्टरींले बोलवा लागलं ना काल, म्हणून तर तिले साधे होतेच कपडे घालून दिले होते. हा तर आता लग्नाला जे मेन घेतले होते ते कपडे घातलेच नाही तिनं, आज घालन का काय तर काय माहीत का घालते का नाही तर. घालू नाही आहे दोघे जण, दोघे जण इकडं तिकडं मटकून तर राहिले, घालू नाही ते दोघे जण, चालतसही पाय तसही घालू नाही ना. चल बरं बाई, ए, मी बी येतो आणि चंदाबाईले पाठवतो बायाले बोलवाले. बरं बाई जा तुम्ही, पाहुणे घेऊन या असन तुमचे. हो थोडेफार आहे बाई, जास्त नाही आहे, ते बी आता जाण्याच्याच फिकरात आहे, जाण्याच्याच फिकरात आहे ते बी. आपले घरचे घरचेच आहे ना, बायातले बाया गावातल्या बाया, बस तेवढंच आहे. मग मी येतो आणि तुम्ही दोघी जण ये जा, आणि तू जाय हो पहिले चंदा तिकडं बायाले सांगून ये.
बरं झालं बाई लग्न कालचं आहे ना, बरं झालं, काही एवढं हे नाही झालं. वावरात केलं चांगलं, वावरात पण ऊन लय होती व. हा घाबरल्या घाबरल्यासारखं लागे बिचारे ऊन. आणि लोकही व लोक कमी जेवले. हा वेळेवर लग्न केलं आणि साधं बाधं केलं म्हणता म्हणता ना लय लोक जमले बाई. आणि काय म्हणते त्याले, अन लग्नाच्या पहिले जेवण जेवण चालू झाले लोकायचे. मग काय करणार हो लोक, भूकही किती लागली होती. हा आणि तीन साडेतीन लग्नाले वाजले, ह्यो काय टाईम आहे का हो यायचा? हा आणि लग्न गिग्न बरं झालं आणि स्वयंपाक बिंपाक माय मस्त झाला होता स्वयंपाक गिंपाक. आलू वांग्याची भाजी मोठी चांगली झाली माय. आणि कढी, मी तर कढी एवढी पेली बाई, एवढी पेली का काही विचार नको, लय कढी पेली. एवढी मस्त कढी झाली का नाही का कालची, का खूपच मस्त कढी झाली होती.
सगळेजण तेच म्हणे बिचारे, मस्त स्वयंपाक झालता, मस्त स्वयंपाक झालता, साधं भातच केलं येईन पण मस्त स्वयंपाक झाला, लोकही लई जेवलं. आणि काय म्हणते सगळेजण म्हणजे कसं साधंच केलं, असं तेला तेलाचं नाही केलं, असं वरण भात भाजी पोळी वांग्याची भाजी न बुंदा होता एक. मग वेळेवर आता काय करतं मग. आणि मग पण स्वयंपाक मस्त झालता, लोक सारेच म्हणे मस्त जेवण झालं, मस्त जेवण झालं करे. आणि बफे बफे अर्ध वाया जाते हो त्या बफेमध्ये. आणि हे बाई म्हणे बफेच ठेवतो म्हणे, आणि जर चांगलं हे म्हणजे ना आता आठ दिवसात लग्न नसतं करायचं करावं लागलं असतं ना तिले, तर ते पहिलेपासून नांदा होता तिचा. सहा महिन्यावर लग्न आहे बा, तर आता मस्त तयारी करतो बा, बफे गिफे ठेवू बा दोघा दोघा मिळून. तर हे असं झालं मग यायचं. पण ते बफे मला नाही आवडत बाई, तू काही म्हण. हा मी तिले नाही म्हणलं होतं बाई नको ठेवू बफे, बफे काही नाही, अर्ध लोक खाते मार जसं घेते ताटात आणि वाया घालवते. किती अन्न अन्नच वाया जाते हो. हा त्या बफे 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 मला नाही आवडत बा, तू काही म्हण अन्नाचा असा नासोडा झालेला.
नाही हो, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना बबिता तिवाला बरोबर आहे. नासोडा नाही तर काय, लोक का नाही खातही नाही बिचारे तेवढे, मा ताटात वाढून घेते. हा किती वाढून घेते आणि खातही नाही बिचार तेवढं, आणि कुठच्या कुठं ठेवून देते बिचारे. हा बरं त्या डस्टबिन राहते त्याच्यात तरी ठेवून ठेवून देते का हो? हा ताट जेवलं तिथंच ठेवते, बाया तर मोठे हे राहते बिचारे. हा जेवलं तिथंच ठेवून देते बिचारे. आणि असं कायले करावं, किती नासोडा होते खरंच. पहिलचं मस्त होतं बाई, पंगत राय तर लोक आपल्याजवळ वाढाले. आणि आता हे बफे बफे म्हणते ना, तर आपल्याला जावं लागते ताट घेऊन त्याच्याजवळ. अलगच आहे बाई, आहे ना <laughs> स्टँडर्ड पण बफे आपल्याला ताट घेऊन जा तिकडं <laughs> त्याच्याजवळ, ते देते मग आपल्याला. आणि पहिलचं कसं होतं, आपल्याला बसा लागे आणि आपल्याला ताट पाणी सगळं जेवण, आणि किती मस्त पद्धतशीर वाटते तसं. हे बफे बफे म्हणते लोक, कोणत्या फायद्याचं होते बफे? हा सांग बरं.
उठ बापा
हट, मला नाही आवडत ते बफे. काय ते बफे, माय तर जेवणही नाही होत त्या बफेनं. अहो अहो माय पोरासोबत गेली होती दोन तीन वेळा मी, त्याच्या मित्राचं लग्न गिग्न आहे का नाही, तर मग मासून पोरगच आहे, आम्हाला घेऊन जाय दोघाले. तर ते तसंच होतं बफे, माय जेवणच होई नाही अर्ध्या पोटन घरीच येऊ माय मी, मले ना जेवणच होई नाही काहून तर तिथं. आणि आपलं कसं घरचं खाली बसून मस्त जेवण आरामशीर पद्धतशीर, ते उ उभं उभं मार कुत्र्यावानी खा, आणि ते कोणत्या कामाचं हो? हा मारो उभं उभं ताट घ्या आणि उभं उभं जेवण घ्या आणि उभं उभं खा, हे कोणतं बाप्पा मला नाही पटत हे. मला तर नाही आवडत बा, तुम्ही काही म्हणा हसा का काही करा.
हं, सगळ्याची आपापली पद्धत. आता आपण काय आपण कोणाला सांगू शकतो का, हाय का नाही? सगळ्याची आपापली पद्धत राहते. आता कोणाला बफे चांगला वाटते तर कोणाला पंगत चांगली वाटते. मग आता आपण खेड्यातले होय तर आपल्याला पंगतच बरी राहते. बफे तसं तू म्हणतो ना अंजनीबाई, तर माई भूक नाही जात बा, तू काही म्हण, खरंच नाही जात माई बी भूक. खोटं कायले बोलायचं आहे. माय का नाही मले नाही का घरी तिकडून आली ना तर मग का नाही मी जेवतो बिचारे, काहून का माई भूकच नाही जात. हा आणि हे पंक्तीत बसलेलं काल माय मस्त जेवण झालं. आणि का नाही निर्मलाबाईनं चंदाबाईनं बिचारे संध्याकाळी घरी बी आणून दिलं माय. हा आणि मस्त जेवलो मग आम्ही संध्याकाळी जेवलो.
सगळ्यालेच आणून दिलं निर्मलाबाईनं, तुलेच थोडी ना आणून दिलं, आम्हालाही आणून दिलं, आम्हालाही आणून दिलं होतं, उरला होता स्वयंपाक तर सगळ्याला आणून दिलं.
हो का, अं, बरं झालं ना आणून दिलं तर. अंता मी थोडी ना म्हणत आहे मलेच आणून दिलं, मला माहीत नाही होतं बाकीच्या दिलं बा म्हणून, म्हणून मी म्हणून राहिली बा.
नाही नाही सगळ्याला सांगून दिलं, सगळ्याला सांगून दिलं तिनं, निर्मलाबाईनं सगळ्याला सांगून दिलं.
माय हे कोण भुरकून पळाली हो इकडं? आ आपली गंगा पळाल्यासारखी नाही वाटली का? इकडून भुरकून गेली न भुरकूनच गेली इकडं.
हो ना, थांबली नाही थोडीशी. अहो ये गंगा, ये ना इकडं, आम्ही आऊ उभं तर बोलत, ये ना. आ ये ना, तिथून काय पाहून राहिली, ये इकडं ये.
काय ये म्हणतो हो अंता? आ आणि कोणाच्या घरी ये म्हणतो? आ आणि खूपच खूप तुम्ही लोकांच्या डोळ्यात बिचारे. तुम्ही उभे दिसले इथं तर चला म्हणलं दोन शब्द बोला, पण मग लोकांच्या अंगणात उभं राहणं ते बी बरं नाही, मग चोरी लावते बिचारे लोक. आ असे साध्या पट्ट्यानं आपण कोणासोबत बोला आणि लोक चोरी लावते बिचारे.
पाय हो बाई, पाय किती बदमाश आहे. माय एवढं मोठं इंधन नेलं तर नेलं, वरून तेच म्हणून राहिली चोरी लावते म्हणून. हा चोरी लावते म्हणून काय लय यावं म्हणते लोकांच्या अंगणात. हा तिला याले मनाई केलं का मी ना? काही म्हणलं का तिला याले मनाई केलं का? अहो बिचारे त्या दिवशी अरुणच्या बाबाच्या अंगावर गेलती बाई एवढी मोठी. हा माणसाच्या अंगावर जाते बाई, इले लाज नाही वाटायला पाहिजे का थोडीशी? माय बाई अंगावर गेलती गो. हा आनंद भाऊच्या अंगावर आलती. आ हे गंगा एवढी शायनी झाली का माणसाच्या अंगावर जाते हे? माझ्या घरचा माणूस माहीत नाही का हो तुम्हाला? सांग बरं अंता, माझ्या घरचा माणूस माहीत नाही का? हा बोलते का कोणत्या बाईसोबत स्वतःहून? जेव्हा कोणता कोणती बाई जर म्हणान भाऊ काय करून राहिले जेवले का, तेव्हा कुठं माझ्या घरचा माणूस बोलते? हा नाही तर बोलतही नाही बिचारा. हा आणि टुकू टुकू पाहते आणि चालला जाते. हा को कोणत्या बाईसोबत असा येडा वाकडं असा बोलते का? कधी पाहिलं का तुनं? हा ज्या बाईले जे इज्जत द्यायची तेच देते. हा असं आहे अरुणचे बाबा. कधी पाहिलं का तुनं कोणत्या बाईले वाकडं तिकडं बोलताना? हो म्हणता. आणि हे बाई बिचारे माझ्या घरच्या माणसावर गेली त्या दिवशी. आणि कायले तर इंधन काऊन चोरी लावली म्हणून मले. आणि पाय हो इथं इंधन, आम्ही बंडीभर इंधन आणलं आणि त्यातल्या दोन तीन मुया गायब झाल्या. मग कोण नेन बरं? हा हा दरवर्षीचंच नाटक आहे या बाईचं, दरवर्षीचंच, एकाच वर्षीचं नाही दरवर्षीचं. आम्ही दोघंजण म्हातारे माणसं करतो आणि हे बाईकांनी आमचं इंधनच घेऊन जाते. आता हिचा नवरा नव्हता तेव्हा बरं जाऊ द्या जाऊ द्या, पण आता नवरा आला ना, नवऱ्याला नाही सांगावं का हो? हा नवऱ्याला नाही सांगावं का हिनं? हिला दुसऱ्याचे शेतचं पाहिजे का? हा नाही नाही व आनंद भाऊ चांगले आहे, सर्व गावात एक नंबर माणूस आहे आनंद भाऊ. मग कोणाला काही बोलत नाही, कोणाला काही नाही. हेच ही कशी आहे तर सारायलाच माहीत आहे म्हणा, हिचीच गलती असेल. आणि पण हे अंगावर कशी काय आलती हो? आ आनंद भाऊच्या अंगावर कशी काय आलती? मला कमी जास्त बोलून राहिली होती आणि तर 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 तिच्या अरुणच्या बाबाच्या अंगावर गेली. मग तो माणूस म्हणणार नाही का आणि काही एक रायपटी देईन म्हणे. मग तो मग काय करून म्हणणार नाही तर काय बाई होय म्हणून मग काही काही बोलून का माणसाले? म्हणून मग एक रायपटी तर मग ते तू मारता काय मला, तू मारता काय मला, तू मारता काय मला, अशीच करे बाई. हा त्या दिवशी नवरा नव्हता तिच्या घरी, नाही तर नवऱ्याला सांगितलं असतं हिचवाला कसं आहे तर. हा ह्या भामटीचं सांग बरं, हाय का येऊ देण्याच्या लायकीची? लायकीची आहे का? उद्या जर माय माणूस एकटा घरी असला, मी कुठं गेली गेली तर हे काही लावायची वय? हिचा काही भरोसा आहे का या बाईचा? हा हे बाई कमी बदमाश आहे का? त्या दिवशी म्हणे अंगावरच आला मायावाल्या, हेच अंगावर गेली आणि म्हणते त्या नवरा माया अंगावर आला. मला म्हणते म्हणे का एक चापट मारीन, एक चापट मारीन. हे अंगावरही जाय आणि त्या माणसाच्या, आणि तो माणूस चुपचाप राहीन का? तू सांग बरं.
अहो पहिलेपासूनच अशी आहे हे, पहिलेपासूनच अशी आहे हे गंगी. गंगी नाही का एक नंबरची चोट्टी आहे, कोणाचं इंधन घेऊनच जाते चोरून.
काय ना तूच पाय, ते पाय तिथं ठेवलेलं आहे, पाय किती मोठं इंधन अं, नेलं तिनं. हा आणि साऱ्या मोठ्या मोठ्या डेया नेल्या हो चोरून. ते पाय कशी पय आली, पाहून राहिली मटर डोळे करून आणि पाय घरात गेली. तिले वाटलं असं तू काहीतरी सांगूनच राहिली तिच्याबद्दल, म्हणून गेली ते घरात.
चाल बाई, मी जातो माझ्या बहिणीच्या घरी. आणि सारे पाहुणे तर गेले, आता आपणच आहे घरचे घरचे. अ तू इकडंच आहे का वा बबिता? हा ते तिकडं निर्मलाबाई एकटीच आहे. हा आणि तू इकडंच आहे का? आणि जा ना घरी थोडीशी बहिणीच्या. मले मा घरी आली होती ते सांगाले, मग सर्व बायाले सांग म्हणे तू आज अं, जेवण आहे म्हणून, पंगत आहे म्हणून, तर सांग म्हणे. आली मग तुम्हाला सगळ्याला सांगाले मी.
अमाय हे चंदा कुठून पदरली व? हा इकडून भूतावणीच आली मागून मायावाल्या. भेव लागला ना मला तू या चंदा. हा मार ढोडर गयावानी आवाज काढतं. हा ढोडर गई केवढ्या जोरात भेव लागला मला.
तू तशी भेकाडीच आहे वा, आणते भेकाडीच आहे तू. भेकाड्या आव्हानाची भेव लागला म्हणते, दिवसा ढवळ्या तुला भूत दिसते, भूतावानी म्हणून राहिली. हा काही लाज गीज आहे का तुझ्या जीवाले थोडीशी तरी? हा भूत म्हणून राहिली, तुला भूतीन दिसतो काय हो मी भूतीन?
नाही, तू भूतीन नाही दिसत. तू भूतापेक्षा काही कमी आहे का भूतीन म्हणून तुले?
बदमाश आहे या म्हणता. हा तिले भूतींपेक्षा कमी आहे का म्हणते सांग. <laughs> हिले जोड पण नाही का होते दौडून. हा चंदा. <laughs>
नाही हो, चंदा चांगली आहे ना हो, पाहिले काऊन अशी म्हणता हो तू अंता तिले? हा भूतीन होय का म्हण? काही आहे बाई हे चंदा. याच्या अंता अंता चंदाचे आ- येते बाई माझ्या तोंडात. अंता काही आहे, काही बी बोलते, एकच शब्द बोलते पण मोठी याच्यावानी बोलते कोसळ.
काय म्हणलं होतं ना मला? हा हो अंत काय म्हणलं तू ना? काही नाही काही नाही, चल ना चल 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 ते इनीच्या घरी, इनीच्या घरी चल, त्या निर्मलाबाईच्या घरी चल बरं, चल जाऊ.